गाडी बघा कशा ठिकाणी पार्क केले. डायरेक्ट थोडीशी पुढे गेली की डायरेक्ट टार्झन. हा बघा. चला आता सेकंड टप्पा. आता ओमचा टप्पा पडता पडता वाचलाय ओम. आणि ही dapoli ची मरीन ड्राईव्ह जिथे दगडी बनवले जातात I think. नमस्कार मंडळी, तर मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आता आपण निघालोय, कुठे चाललोय काही प्लॅन फिक्स नाही आहे, जिकडे जाऊ तिकडे जाऊ. आणि आता माझ्यासोबत माझी सगळी भावंड आहेत, इकडे ओम आहे आणि मागे साई आणि सानू पण आहे. आणि आता वेदूला पिक करायचं आहे, जानूला पिक करायचं आहे, त्यानंतर आम्ही पुढे निघणार आहोत. बट सकाळी अशी काही एक दुर्दैवी घटना घडली आमच्या इथे की आमचा आंबा होता तो अचानक मोडला. तर अचानक असं का झालं काय माहिती नाही, बट खरंच खूप बेकार वाटलं ते असं बघून. अचानक वारा नव्हता, काही नव्हता आणि अचानक असा मधून मोडला गेला. तर ते एक थोडीशी वाईट अशी घटना झाली आज. आणि आता निघतोय आम्ही फिरायला. तर बरेच दिवसांनी सगळेजण भावंड भेटलोय. आणि चला आता कुठे जातो अजून काही फिक्स नाही. फायनली वेदूला सुद्धा घेतलेली आहे. काय वेदू, कसे झाले पेपर? गेले चांगले गेले. <laughs> चला आता निघूया पटापट. आणि आता जानूला पिक करायचं, जानूला पिक करून निघूया पुढे.
फिरायला कुठे जायचं हा प्रश्न मनामध्ये होताच आणि पटकन आठवण आली आंजर्ले येथील नवीन लाईट हाऊसची. तर आम्ही आता निघालो आहोत आंजर्ले येथील नवीन light house बघण्यासाठी.
शॉट घ्यायला नुसता उतरून पळतोय. <laughs> आणि आता बघा हे लोक पुढे थांबलेत आणि मी इकडे गाडीचा शॉट घ्यायला थांबलेलो. इतकं सगळं कष्ट असतं, त्यामुळे जर व्हिडिओ आवडत असेल तर पटकन लाईक करून टाका. फायनली पोचलोय आणि गाडी बघा कशा ठिकाणी पार्क केले. डायरेक्ट थोडीशी पुढे गेली की डायरेक्ट टार्झन. हा बघा व्ह्यू जबरदस्त आहे की नाही, भन्नाट अशी जागा. आणि आलो आम्ही आता लाईट हाऊसला इथे अंजरल्यामध्ये. अचानक फिरता फिरता प्लॅन झाला, बोललो चला लाईट हाऊसला जाऊ. असे पण इथे टायमिंग आहे 4 ते 5:30. तर बघूया आता 4 तर वाजलेले आहेत, बघूया ओपन झालं आहे की नाही कसं काय. पण वरतून व्ह्यू खूप भन्नाट असणार आहे. पर पर्सन 20 रुपयाचं तिकीट आहे आणि तुम्ही तिकीट घेऊन वरती जाऊ शकता. त्यामुळे आज आम्ही मस्तपैकी वार बघून आलो आहे. आज आहे गुरुवार आणि जास्त काही पब्लिक नाही आहे वरती, त्यामुळे वरतून व्ह्यू कसा येणार आहे तो आता वरती गेल्यावरच कळेल. तर चला, ही आमची पूर्ण गँग आणि जातो. इथून व्ह्यू बघा सुंदर आहे. लहान मुलांना इथं खेळण्यासाठी प्लेग्राऊंडसुद्धा आहे, बसण्यासाठी सुद्धा खूप सुंदर अशी सोय आहे. आणि खास dapoli चं नवीन आकर्षण आहे.
हा light house एकदा नक्की विजिट करा. बाकी सर्व डिटेल्स मी खाली कॅप्शनमध्ये देतो आहे. आता आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया. ह्या अशा गोलाकार शिड्या आहेत वरती जाण्यासाठी. सर्वात महत्त्वाचं, ह्या ज्या पायऱ्या आहेत ना गोलाकार, त्या कोणीही येऊ शकतं म्हणजे इथे, कारण असं दम असं लागतच नाही. एवढ्या उंचावर चाललो आहे आपण, बट चढतोय आपण वरती, असं काही वाटत नाही, एकदम रिलॅक्स आहे, असं थकल्यासारखं सुद्धा काही वाटत नाही. बघूया आपण पहिल्या पार्टवर जाऊन कसा व्ह्यू येतोय. ओहो, खतरनाक विहंगम असा नजारा आहे, खूप सुंदर. तर मंडळी तुम्ही बघताय एकदम विहंगम असं दृश्य आहे मागे, खूप सुंदर असं आहे. आणि इथे अजून आपण पहिल्या टप्प्यातच आहे, अजून याच्यावरती पण सेकंड टप्पा आहे. पण इथूनच इतका सुंदर असा नजारा आहे की एकदम मनातला ताणतणाव एकदम मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. तुम्ही कधी दापोलीत आलात तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. तर या ठिकाणी येताना मी तुम्हाला एक नक्की सजेस्ट करेन, वही पेन नक्की घेऊन या, कारण खरंच इथे आल्यानंतर ना अशा कविता वगैरे सुचतात, तर खूप भारी वाटतंय ते. पण तुम्हाला पण अशी जर कविता करायची जर आवड असेल तर इथे येऊन नक्की तुम्हाला काही ना काहीतरी सुचेल, हे नक्की. त्यामुळे चला आता सेकंड टप्पा. <laughs> आता ओमचा टप्पा पडता पडता वाचलाय ओम. <laughs> क्या बात आहे, खूप भारी. इकडनं तर पूर्ण 360 व्ह्यू येतोय.
हा इथल्या प्लॉट.
आणि हा इथे काय वेदूची प्लॉटिंग.
हा भूत बंगला कोणाचा केलाय?
अरे वा वेद्या, बंगला पण रेडी आहे तुझ्यासाठी, खतरनाक.
भूत बंगला.
हो, भूत बंगला तुझ्यासाठी मस्त आहे. डन करून टाकूया इथेच.
करूया Deal close.
Okay, deal close.
1.5 crore.
आणि क्या बात आहे, खूप सुंदर असा व्ह्यू आहे इथून. आणि इथून बघायला गेलं तर इथे सुवर्णदुर्ग पण दिसतं, हा बघा इथे. आणि ही दापोलीची मरीन ड्राईव्ह <laughs> जिथे दगडी बनवले जातात I think, आणि ते सगळे असे समुद्र किनाऱ्यावर लावले जातात. पण दापोलीची मरीन ड्राईव्ह तयार होते इथे. आणि इकडे वरती बघूया आपण काय बघायला भेटतंय आपल्याला. लाईट हाऊसच्या एकदम आतमध्ये जातोय. आणि आपले इंजिनियर्स वेदांत शिर्के यांनी काहीतरी संशोधन केलेलं दिसतंय. काय वेद्या,
स्पीकर आहेत ना?
<laughs> ओके, तर इथे लाईट्स आहेत. पहिल्यांदा मी पण असं बघतोय लाईट्स, कधी लाईट्स हाऊसमध्ये आतमध्ये आलो नव्हतो, याबद्दल थोडी माहिती आपल्याला नाही आहे.
आता घाम फुटायला लागलाय.
हो, गरम होतं आहे खूप.
लॉक आहे.
बट लाईट हाऊसच्या आतमध्ये बघा अशा प्रकारे लाईट्स असतात.
इथून
आता इकडे पूर्ण पडदे लावलेले आहेत कारण उन्हामुळे. हे I think संध्याकाळच्या काळात असणार,
बाहेर जायला आहे.
बट आता पूर्ण पॅक केलेलं आहे इथे, पण गरम खूप होतं आहे.
इथून मग बाहेर.
लाईट हाऊसबद्दल इथे पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. जानू आणि ओम इथे लहान झालेत, <laughs> एक्सो खेळतात. कोण जिंकलं?
कोणच नाही.
हा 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 एक्स कर बरोबर. अरे जिंकला ओम, जिंकला <laughs> ओम जिंकला. <laughs> फिरता फिरता आंजर्ले गावच्या बीचवरती आलोय, जिथे हे काम चालू आहे. अजून पूर्णपणे काम झालेलं नाही. मरीन ड्राईव्हला जसे दगड आहेत तसे इकडे दगड टाकण्यात येत आहेत, पण प्रगतीपथावर आहे काम. बघूया पुढे जाऊन कसं बनेल, तुम्हाला व्लॉगमध्ये नंतर पुढे बघायला भेटेलच जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हा. लाटा बघताय पण समोर जबरदस्त उसळत आहे बघा इथे. आज भरती आहे आणि त्यामुळे लाटा खूप मोठ्या मोठ्या लाटा आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही होतो अंजरल्यामध्ये. अंजरल्यामधून आम्ही आलो पाच पंढरीमध्ये. पाच पंढरीतून आता आम्ही आलो हरणईला. हरणईमधून आता पोहोचलोय मुरुडला. आणि त्या वेदूचे जरा येडे चाळे चालू आहेत आमच्या. आणि अरे बापरे, ट्रॅफिक फुल जाम. क्या बात आहे, मस्तच. आता मज्जाच मज्जा येणार आहे. आणि आता आम्ही आता आलोय मुरुडला आणि इथून आता आम्ही चाललोय लाटघरला. म्हणजे काही काही कुठेही कसंही फिरायचं म्हणजे फिरायचं, बस एवढंच. तर मित्रांनो, फिरता फिरता आम्ही पोहोचलोय आता लाडघरला. हा बघा व्ह्यू आहे ना सुंदर, मस्त असं समोर SUNSET होतं. आता आहे समुद्राला भरती, त्यामुळे पाणी खूप जास्त जवळ आहे, खाली जास्त जवळ जाणार नाहीये, लांबूनच मस्तपैकी आनंद घेणार आहे, कारण समुद्र खवळलेला आहे. छान छान फोटो सुद्धा काढलेले आहेत. इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर पटकन जाऊन इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि तुम्हाला तिथे सुंदर असा मिनी ब्लॉग सुद्धा बघायला भेटणार आहे. त्यामुळे पटकन जाऊन मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. हा बघा व्ह्यू.
आहे की नाही सुंदर एकदम मस्त. हा बघा खाली किती सुंदर असा व्ह्यू आहे. समोर असं शांत SUNSET होतं आणि या लाटा खवळणाऱ्या. हे बघा इथं बघताय तुम्ही, त्याआधी आम्हाला वाटलं आधी नक्की काय तरंगतंय काय तरंगतंय बघूया, नंतर आता हे बघा म्हशी आहेत त्या म्हशी. <laughs> आणि आम्हाला वाटतं अरे ते तरंगतंय काय, आधी लांबून बघा इकडनं एकदम दगड दिसतात आणि कळणार पण नाही की बाबा काय आहे ते, बट त्या म्हशी आहेत. हे बघा <laughs> त्यांची पण फुल मजा चालू आहे. <laughs> साई आणि सानूने बघा इथं काहीतरी जमवलंय मस्तपैकी. क्या बात आहे, क्या बात आहे, खूप सुंदर. दोघांनी इथे समुद्रावर येऊन खूप सुंदर असं काम केलंय.
त्याच्या खिशात पण आहे.
छान छान शंख खिशात पण ठेवलेत का?
हो, तेच घेऊन ठेवलं.
दाखव. <laughs> डायरेक्ट लपवलपीचे कार्यक्रम. अरे वॉलेट, पैसे नको मला.
तसंच आहे माझ्याकडे.
अरे बापरे मस्त.
चला तर मंडळी, ही आता ट्रिप संपली इथेच आणि ही व्हिडिओसुद्धा मी इथे संपवतोय. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर पटकन एक लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.